कसबा बावडा इथल्या श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यानं 25 शिकाऊ कर्मचाऱ्यांना हंगामी कर्मचारी म्हणून सेवेत सामावून घेतलंय. यानिमित्त कारखाना कामगार संघटनेच्या वतीनं कारखान्याचे मार्गदर्शक संचालक माजी आमदार महादेवराव mahadik यांचा सत्कार करण्यात आला.
कसबा बावडा इथल्या श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यानं शेतकऱ्यांसोबतच कामगार हित जपण्याचं धोरण अवलंबलंय. कारखान्याच्या गळीत हंगामात शिकाऊ कामगार म्हणून काम केलेल्या 25 कर्मचाऱ्यांना कारखान्यानं हंगामी कर्मचारी म्हणून सेवेत सामावून घेतलंय. कारखान्याच्या या धोरणामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना मोठा आधार मिळालाय. त्यामुळे कर्मचारी संघटनेच्या वतीनं माजी आमदार आणि कारखान्याचे मार्गदर्शक महादेवराव mahadik यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष अमल mahadik यांनी मार्गदर्शन केलं. राजाराम कारखाना व्यवस्थापन कर्मचाऱ्यांच्या नेहमीच पाठीशी राहील. 2024-25च्या गळीत हंगामात 5 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. येणारा गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी कारखान्यातील मशिनरी, यंत्रसामुग्रीची देखभाल करावी अशी सूचना अध्यक्ष अमल mahadik यांनी केली. यावेळी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.